सुकट म्हणजे कोकणातील एक चमचमीत, खमंग आणि चविष्ट आठवण. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं कल्चरल स्पाइसमध्ये, जिथे मी तुमच्याबरोबर शेअर करते आपलं कल्चर. आणि कल्चर म्हटलं की ते जेवणाशिवाय पूर्ण होत नाही, नाही का? तर आता श्रावण सुरू होणार आहे आणि माझ्या घरी रोज नॉनव्हेजची नवनवीन डिशची डिमांड आहे. तर म्हटलं आज काहीतरी सिम्पल कोस्टल रेसिपी बनवूया, म्हणून मी आज तुमच्यासाठी खास पारंपरिक कोस्टल सुकट किंवा तुम्ही करंदी म्हणू शकता, जी मोठ्या साईजची सुकट असते, त्याची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी आपल्या घरी बनते तशीच. तर वेळ न घालवता आपण सगळ्यात पहिले त्याचं साहित्य बघून घेऊया. तर ही एक वाटी मी करंदी घेतलेली आहे. ही बघा, ही अशी मोठ्या साईजची सुकट असते, हिला करंदी बोलतात. तर ही एक वाटी करंदी घेतलेली आहे. त्यासाठी एक मोठा कांदा, एक टोमॅटो, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, ही एक चमच हळद, एक चमच लाल तिखट, हा मालवणी घरगुती मसाला घेतला एक चमच, ऑप्शनल आहे, तुम तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरी चालतो, आणि एक चमचा गरम मसाला, ही थोडीशी कोथिंबीर आणि फोडणीसाठी तेल. ही एवढी करंदी झाली साफ केलेली माझी. आता हिला पहिले भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी एक लोखंडी तवा गरम करत ठेवला आहे. मंद आचेवर ही करंदी आपल्याला दोन मिनिटं भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळे काय होतं, करंदी शिजल्यावर कचकच लागत नाही. शक्यतो मी म्हणे लोखंडी तवाच वापरा करंदी किंवा सुकट करताना, त्यामुळे त्याची चव खूप वाढते. आता ही भाजलेली सुकट चाळून घ्यायची आहे, त्यामुळे त्यातला कचरा सगळा निघून जातो आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. सुकट भिजती आपली तोपर्यंत मी एका बाजूला कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतीये. सेम त्याच तव्यामध्ये फोडणीसाठी दोन चम्मच तेल ॲड केलं आहे. तेल गरम होईपर्यंत मी लसूण मिरची इथे ठेचून घेतली आहे. गरम तेलात ठेचलेलं लसूण मिरचीची फोडणी देऊन बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि लालसर होईपर्यंत तो परतायचा आहे.
आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्यात चवीपुरतं मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, मालवणी मसाला टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित भाजला गेला, त्याला तेल सुटलं की त्यात भिजत ठेवलेली करंदी नीट पिळून मग टाकायची आहे. त्याचे स्ट्रॉंग फ्लेवर बॅलन्स करायला कोकम टाकायचा आहे आणि करंदी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता त्यात अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून झाकण ठेवून मंद आचेवर शिजायला ठेवायची आहे. एक दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या करंदीतलं पाणी आटलं आहे आणि ती मस्त शिजली आहे. आता कोथिंबीर टाकून गार्निश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली चमचमीत करंदी तयार आहे. तुम्ही भात, भाकरी, ghavan कशाबरोबर पण खाऊ शकता. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा.